फक्त कमी करा. मागं सरका, सगळे मागं सरका. चला, गर्दी कमी करा तिथली. शक्की पंजाब हात ऊपर करे पहलवान जी. शक्की हात जोडून अभिवादन केलेलं आहे शक्कीना. आणि सर्व परिचित सगळ्यांचाच आवडता पैलवान, महाराष्ट्र केसरी, अनेक पदकाचा मानकरी. सिकंदरच्या वडिलांना पुढे घ्या. सिकंदर शेख गंगाळे सलीम कोल्हापूर. टाळ्याच्या गजरात सगळ्यांनी स्वागत परत करायचा दोन्ही पैलवानचं. दोन मारगावकर आणि सलामी दिली जाते परत. इकडे या संदीप, फोटो घ्या, फोटो घ्या
नागेश, नागेश कुठे? नागेश
नागेश.
आते.
आणि आता सगळे बसून घ्या, फिरत राहायचे फोटोग्राफर. आतमध्ये कुस्ती एक आणि एकच पंच राहतील, दोन पंच राहणार आहे. बोलो बजरंग बली की. हात वरती करून आवाज यायचा आहे ना तर पुढल्या जन्मी मुक्क होणार तुम्ही सगळे. बोलो बजरंग बली की जय. बोलो बजरंग बली की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. धन्यवाद. दुमदुमली दुमदुमली जिंती नगरी दुमदुमून गेली. हे कसं बा महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वस्तादचं आणि त्यांच्या सहकार्यांचं काय जलवा जल्ला असतात जलवा. 2023 ला तुम्ही सांगितलं होतं सिकंदर शेख यांची कुस्ती घ्यायची म्हणून, आणि बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या ना दत्ताबा गायकवाड वस्तादनी कुस्ती घेतली आणि आजचं मैदान एक नंबर मैदान केलेलं आहे जिंतीचं. यासाठी दत्ताबा गायकवाड असतात आणि त्यांच्या मित्र परिवारासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा सगळ्यांनी. आणि मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आणि आमचे सहकारी मित्र प्रवीणजी ठवरे सर, आम्ही दोघेही सगळ्यांचाच मनापासून आभार मानतो. मैदान अंतिम टप्प्यात, शेवटच्या टप्प्यात आहे. प्रेक्षकांनी सुद्धा चांगली साथ दिलेली.
खाली बसून घ्या जरा, खाली बसून घ्या.
आपली कुस्ती युट्यूब चॅनल आहे मैदान, ही कुस्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार आहे. आपली कुस्ती युट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा जुन्या कुस्त्या भरपूर टाकलेल्या आहेत. शक्की पंजाब आक्रमक होतोय.
खाली बसा. करमाळा उद्योजक रवी जाधव यांच्यासाठी माझ्यासाठी बक्षीस आलेला. रवी भाऊ, आम्ही दोघे आपला आभारी. आणि शक्की आक्रमक झाला होता, वाचलेला सिकंदर.
वा, पुन्हा समोरासमोर कुस्ती. मोत्यांच्या हारांपेक्षा घामांच्या धारांनी पैलवान शोभून दिसत असतो. मोत्यांच्या हारांनी सौंदर्य खुलत, पण घामांच्या धारांनी कर्तृत्व सिद्ध होत असतंय. आणि सिकंदर शेखनं कब्जा घेतला. शांतता राखा, शांतता, शिट्ट्या मारू नका. असला पैलवान आपल्या घरात तयार करा आणि मग शिट्ट्या मारा. 100 रुपये पावशेरचा ब्रँड पिऊ नका. 50 रुपये लिटरचं दूध पोराला पाजा, पोरग पैलवान होईल. 8000 रुपये किलोचा मावा गोवा खाऊ नका. 800 रुपये किलोचा बदाम पोराला चारा, पोरग पैलवान होईल.
अजय.
नसत्या शिट्ट्या मारून सगळ्याच्या पुढे येऊ नका. कुणाच्या घरात पैलवान, कुणाची श्रीमंती कोण बघायला येत नाही. पैलवान कुठला, कुणाचा पोरगा, पैसे फिटले. त्यामुळं नम्रवान आणि निष्ठावान घरात पोरं तयार करा संस्कारानं.
सौरभ जाधव इकडे या, नितीन आबा बोलत आहेत.
अशी कुस्ती मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती.
हो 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 हो, बॅक थ्रो म्हणतात या नावाला.
पंचाचा निर्णय.
सिकंदर शेख विजयी.
बॅक थ्रोडावरती सिकंदर शेख विजय झाला.